नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुस आपलं स्वागत करतो. तर आज आपण आमच्या गावापासून एक 7 ते 8 किलोमीटरवर कवडगाव या बागेत आलेलो आहे. अरुणराव गवाड यांची बाग 600 झाडं आहेत. आणि किती वर्षे झाडं आहे आपले?
8 वर्ष.
8 वर्ष झाडे. यांचं मॅनेजमेंट मागच्या वर्षीपासून आपल्याकडे, म्हणजे एक वर्ष पूर्ण झालं पण नाही अद्याप. आणि तुम्ही कुठले सर?
आमचा नांदेड जिल्हा, नांदेडमध्ये मुखेड तालुका, आम्ही तिथून आलो.
नांदेड जिल्हा. हां, ठीक आहे, ठीक आहे. नांदेड जिल्ह्यातून तुम्ही आज माझ्याकडे आलेले. आपण आपल्या बागेत पण जाणार आहे, पण तत्पूर्वी रस्त्यानं बाग होती आपली, म्हटलं तुम्हाला व्हिजिट करून देऊ. तर हे अरुणराव, तुमच्या बागेवर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोळशीचा.
कोळशीचा.
कोळशी येत होती, म्हणजे पूर्ण भयंकर पानं काळे, फळं काळे, त्यामुळं भाव कमी लागायचा. तुमच्या बागेवर सरासरी माल किती राहायचा?
बागेवर माल निघायचा 17-18.
17-18 टनाच्या वर काही बाग गेली नव्हती. बाग जवळपास 600चं प्लॉट आहे आपला हा. आणि वय काय?
8 वर्ष.
8 वर्ष. आज रोजी हा माल तुमचा कमीत कमी 30 टन प्लसच आहे. त्याच्यातही कारणं भरपूर आहे. तुम्ही लोड पाणी देऊ शकले नाही, पाण्याचा तुटवडा होता आमच्या भागात, कारण यांना टार्गेट होतं 70 ते 80 टनाचं, तरी हा 35 टन माल भरणारच आपला, कारण संपूर्ण झाडावर माल आहे, कमी जास्त होईना परंतु संपूर्ण झाडावर माल आहे. आणि आज रोजी कोळशीचं प्रमाण नाही आहे, काळे फळं नाही, काही नाही, काही नाही, तरीसुद्धा आपण एक फवारणी देणार.
नाही, कोळशी नाही.
आणि विशेष म्हणजे खर्च तुम्ही कमी केला. तुम्ही जो खर्च करायचे त्यापेक्षा कमीच खर्च केला. फवारण्या काय एक 4 एक फवारण्या मारलेल्या आतापर्यंत, 2 वेळेस ड्रिचिंग केली, युरिया टाकला, एक डोसेस दिला, म्हणजे जे जनरल खर्च असतो आपण तोच खर्च दिला, जास्त काही खर्च दिला पण नाही. आज रोजी झाडाची क्वालिटी नंबर 1 आहे, फळे एकदम बेस्ट लागलेले, अजून शिल्लक राहिले असते परंतु त्यांचा प्रॉब्लेम होता पाण्याचा. पाण्याचा माझाही प्रॉब्लेम होता, मी स्वतः 250 झाडं तोडले, परंतु झाडाची ग्रीनरी म्हणा, पाण्याची संख्या म्हणा, फळाची क्वालिटी म्हणजे एकदम सुपरच आहे आज, बरोबर ना? असं काही तुम्हाला शिल्लक खर्च पण दिलेला नाही आपण. यांच्या बागेत शिरता येत नव्हतं, अशा मोठमोठ्या फांद्या कट केल्या या ठिकाणी, तणनाशक मारत नव्हते, आवर्जून तणनाशक यांना मारायला लावला आपण. आणि विशेष म्हणजे फळगळ नाही आहे. जे बरेचसे लोक आता फळगळ फळगळ चालू झाली, तर यांच्या बागेमध्ये फळगळ नाही आहे, विशेष म्हणजे नाहीच आहे.
नाहीच.
का तुम्हाला वाटली फळगळ?
नाही नाही.
आणि होणार पण नाही, कारण आपलं नियोजन चालू आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे, मध्यंतरी एक विहिरीचं पाणी द्या, युरिया द्या, फवारणी दिली होती तुम्ही, ती फवारणी पण केली. तर असे स्टेप बाय स्टेप. आणि फळगळीचे एक कारण नसतं अरुणराव, ग्रीनिंग जीवाणूची फळगळ तुम्हाला मगच बोललो,
बरोबर.
म्हणले.
कोलेटिटिकम बुरशीची फळगळ. कोलेटिटिकम बुरशी म्हणजे कसं, फळाजवळ तपकिरी रंग येतो देठाजवळ आणि ते फळ गळून पडतात, मग त्यात हिरवे फळं असले तरी गळता. ग्रीनिंग जीवाणू कसा, 100 ग्रॅम 150 ग्रॅमची जरी मोसंबी असली, देठ एक अर्धा इंच वाळतं, ती वरच मोसंबी असते पिवळी होऊन, फळ खाली गळत नाही, ती एक फळगळ आहे. त्याच्यानंतर या दिवसामध्ये पाऊस पडून गेला की खालच्या दिशेने जे परिपक्व फळं झालेले असते, ज्यामध्ये 25% 30% साखर उतरलेली असते, ते फळं डायरेक्टली सडता.
त्याला फायटोपथोरा प्रजातीचा जो पल्मीव्होरा निकोशिया ह्या ज्या बुरशा असत्या याच्यामुळे जी फळगळ होती ती तर पार पूर्ण झाड खाली येऊ शकतं अशी ती फळगळ असते. त्यामुळं झाड हे जमिनीपासून उंच पाहिजे 2-2.5 फुटावर. आणि त्यावेळेस आपण ब्लू कॉपरची फवारणी घ्यायला पाहिजे, विहिरीचं पाणी द्यायला पाहिजे, म्हणजे ती फळगळ आपली होत नाही. त्या ठिकाणी एलिट आणि इमिडाक्लोप्रिडची फवारणी पण देतो आपण, तीसुद्धा घेतली तरी ती फळगळ थांबते. परंतु तुमचं झाड हिरवगार जरी असेल, अन्नद्रव्याची कमतरता नसेल तरीसुद्धा ही तुमची फायटोपथोराची फळगळ होणारच का? तर तुमच्या जमिनीच्या म्हणजे झाडाच्या फांद्या जर खाली खेटून असेल तर ती 100% फळगळ होणार. त्याच्यासाठी काय करायचं मग, फांद्या या वर न्याय, म्हणजे झाडाची व्यवस्थित कटिंग करायची, झाडाला अशा प्रकारे वर न्यायचं जेणेकरून ती फळगळ होत नाही. म्हणजे फळगळीमध्ये भरपूर प्रकार असतात. त्याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता जर असेल तर ज्या झाडावर जास्त माल आहे त्या झाडाचं फळगळ होणार. अन्नद्रव्याची कमतरता नसेल आणि माल हिशोबात असेल तर त्या झाडाची फळगळ होत नाही. त्याच्यानंतर सोनेरी माशीची फळगळ असते, त्याच्यानंतर डासाची फळगळ असते. ती आता सध्या नाही दिसणार तुम्हाला, परंतु ज्यावेळेस मोसंबीमध्ये 50% वर साखर उतरणार, मोसंबीला पिवळसर कलर येणार, त्यावेळेस सोनेरी माशी आणि तुम्हाला डासाचा प्रादुर्भाव दिसेल. त्याच्यासाठी आपण फेंडलची फवारणी देतो किंवा डायकोफॉलची फवारणी देतो, सोनेरी माशीची आपण ट्रॅप लावतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला सोल्युशन असतं, परंतु ते आपण वेळ गेल्यावर करतो. आता फळगळ होत नाही किंवा खूपच कमी प्रमाण होते ती, त्याचं कारण झाडाचं नियोजन व्यवस्थित करायचं, अन्नद्रव्याची कमतरता तुम्ही दूर करायची, म्हणजे NPK secondary micronutrient व्यवस्थित भरायचे. बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव ढगाळ वातावरण होतो ऑगस्ट महिन्यामध्ये, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, त्यावेळेस फवारण्या घ्यायची 1-2, युरिया द्यायचा आणि आंतरमशागत झिरो करायची. असं जर केलं तर फळगळही होत नाही. परंतु शेतकरी काय करता, वेळेवर काम करत नाही आणि मग असं वातावरण सापडलं की सगळीकडे यूट्यूबवरती चर्चा, फळगळ फळगळ फळगळ. याच्यावर मी संध्याकाळी एक निवांत व्हिडिओ पण बनवणार आहे. पण आज आपण सहज तुम्ही नांदेडहून आलात आणि आपले अरुणराव गवाड यांच्या गावातून आपण चाललो होतो, म्हणून या ठिकाणी व्हिडिओ शूटआउट केला. आता व्हिडिओमध्ये आपल्याकडे बोलासारखं भरपूर असतं, परंतु लोक मोठा व्हिडिओ बनला म्हणजे बघतही नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा.